Jogdand, deputy C E O smart city. आपल्या या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आता आपण जी दिवाळी साजरी करणार आहोत, तर ती दिवाळी स्वच्छ आणि पर्यावरणपूरक दिवाळी व्हावी अशी एक अपेक्षा मी छत्रपती संभाजीनगरच्या स्मार्ट नागरिकांकडून व्यक्त करतो. ही दिवाळी प्रदूषणमुक्त असावी. तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे, त्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला दिवाळीमध्ये कमीत कमी खर्च करून तो जर काही निधी आपण देऊ शकलो, तर ते देखील संभाजीनगरवासियांना मी स्मार्ट सिटीमार्फत आवाहन करीत आहे. धन्यवाद.
शहरासाठी स्वच्छता राहावा दिवाळी याबद्दल.
प्रदूषण मुक्त.
प्रदूषण.
हो, आपले शहर या निमित्ताने स्वच्छ सुंदर ठेवावे. प्रदूषणमुक्त दिवाळी आपल्याला साजरी करायची आहे आणि दिवाळीच्या निमित्ताने काही सफाई मोहीम, स्वच्छता मोहीम आपण हाती घेत असाल, तर अशा मोहिमेला महापालिका तसेच छत्रपती संभाजीनगर स्मार्ट सिटी हे नेहमी प्रोत्साहन देईल, यात काही शंका नाही. जय हिंद.
आपल्याकडनं काय काय नियोजन चालू आहे?
नियोजन काय कसे दिवाळी?
नियोजन वगैरे काय स्वच्छताबाबत?
छत्रपती संभाजीनगर महापालिका आणि स्मार्ट सिटीच्या वतीने स्वच्छता अभियानाचे आयोजन दिवाळीच्या नंतर करण्यात येईल. परंतु नागरिकांना या निमित्तानं एक आवाहन स्मार्ट सिटीच्या प्रशासनाच्या वतीनं आम्ही करतोय की आपली दिवाळी पर्यावरणपूरक आणि कमीत कमी प्रदूषण करणारी दिवाळी असावी, जेणेकरून आपला हवेचा ही जी गुणवत्ता आहे ती इम्प्रूव्ह होईल आणि पर्यावरणासाठी एक चांगला संदेश आपण या निमित्ताने देऊ. जय हिंद.
येस.